नमस्कार मित्रांनो, Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक वानखेडे आपलं मनापासून स्वागत करत आहे. आठवणींचा झिम्मा या पुस्तक अभिवाचनात आज सादर होतोय या पुस्तकाचा पाचवा भाग, ज्याचं शीर्षक आहे मनाची भैरवी. अभिवाचन करतायत आठवणींचा झिम्मा या पुस्तकाच्या लेखिका डॉ. वीणा देव.
ऐकूया तर आठवणीच्या झिम्म्यातलं पाचवं पुष्प, मनाची भैरवी. पहाटे पहाटे आकाशातल्या तांबड्या रंगाचा कोवळा प्रकाश स्वयंपाकघरात पसरायचा. आजीची चहाची तयारी सुरू व्हायची. नागपूरचे आजोबा दुधाची बाटली घेऊन यायचे. त्या काळात पहाटे पहाटे दुधाची गाडी यायची. काचेच्या बाटलीतलं दूध, त्याला ताजं दूध संबोधलं जायचं. चहात टाकलेली तुळशीची पानं, आलं, गवतीचा चहा, चहाचा दरवळ घरभर पसरायचा. हलकेच जाग यायची. या दरवळात उमलत जाणारी सकाळ पोटातल्या बाळाला आवडत असेल का? मला आठवा महिना लागलेला. मी आईकडे वर्धेला बाळंतपणासाठी गेलेले. चहा घेताना नागपूरची आजी म्हणायची, अगं कितीदा मेहंदी लावतेस हाताला, मुलगी झाली तर तिची मेहंदी रंगणार नाही बरं. मला हसू यायचं. त्याच्या मागे शास्त्रीय आधार काय? वाटायचं पोटातलं माझं बाळ मुलगा असेल तर तोही खुदकन हसत असेल आणि म्हणत असेल, पणजी आजी लावू दे आईला मेहंदी. त्या काळच्या आजच्यासारखे त्या काळात गर्भसंस्कार केंद्र नव्हते. पणजी, आजी, आई, सासूबाई या सगळ्यांनाच चालतं बोलतं गर्भसंस्कार केंद्र म्हणावं लागेल. बाबांनी लावलेला जाईजुईचा वेल आता बराच मोठा झालेला. उगवत्या सूर्यांची भूपाळीची, भूपाळी बंगल्याचं नाव बरं का, उगवत्या सूर्याच्या भूपाळीची जाळी आता तिनं कवेत घेतलेली. तो जाईजुईचा सुगंध, गौरी गणपती आणि बाळाच्या येण्याची चाहूल, सगळंच कोवळी लकेर घेणारं. आजीला काळजी की महालक्ष्म्यांच्या वेळीच ही दवाखान्यात गेली तर किती धावपळ. शेजारचा बंगला सुपेकाकूंचा. कॉमन कंपाऊंड वॉलवरून चढत गेलेली मेहंदी तिथे. तिचा घनदाट वावर. पूर्ण कंपाऊंडवरच हा वावर असायचा. आई आणि सुपेकाकू दिवसातून एकदा तरी आत्मा आणि त्याचा मृत्यूनंतरचा प्रवास यावर बोलायच्या, कारण काकूंचा मुलगा नुकताच वारलेला आणि घरातलं बाबांचं वास्तव्य संपलेलं. विषय सुरू झाला की माहीत नाही, पण त्या काळात मला भीती वाटायची हे मात्र खरं. तसं पाहिलं तर आयुर्वेदात आत्मा, मन, प्रकृती सर्वांचा अभ्यास केलेला, पण तो विषय निघाला की मी तिथून निघून जायचे.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी पहाटे पहाटे बाळानं येण्याची चाहूल दिली. हिरव्या झबल्यातलं लालचुटूक ओठांचं ते बाळ पाहून श्रावणातल्या पोपटी रंगाची पाचूची लकेर मनात रुजून गेली. 6 वर्षांनी जानेवारी महिन्यात अशाच एका सुंदर बाळाला जन्म दिला. पण यावेळी पोपटी रंगाची पाचूची कोवळी लकेर आता गर्द हिरवी झालेली. जबाबदारीची जाणीव व्हायला लागलेली. कोवळा पोपटी रंग त्यावेळी गर्द हिरवा बनून मनात भिजून गेलेला. खरं म्हणजे दोन्ही मुलांसोबत मला माझे लहानपणचे दिवस आठवायचे होते. मला पण आभाळा एवढ्या जबाबदारीनं मनातलं कोवळेपण हरवून जात होतं. वाडा संस्कृती मागे पडत होती. एवढंच काय, पण गोष्टीमधल्या व्यक्तिरेखा, चित्ररेखा बदलत होत्या. माझ्या लहानपणी टोपीवाला आणि माकड या गोष्टीत टोपीवाल्याच्या टोप्या माकड पळवतात आणि डोक्यात घालून बसतात. टोपीवाला मग स्वतःच्या डोक्यातली टोपी काढून जमिनीवर फेकतो. ते बघून सगळेच माकड स्वतःची टोपी जमिनीवर फेकायची. टोपीवाला टोप्या गोळा करून तिथून निघून जातो. या गोष्टीत मात्र आता गोष्टीतला माकड शहाणा झालेला. टोपीवाल्याने टोपी जमिनीवर टाकली तरी पूर्वजांच्या चुका लक्षात घेऊन टोपी खाली न टाकणारा. काऊचिवच्या गोष्टींचंही तसंच काहीसं. भविष्यात काऊदादाची गरज पडली तर या भावनेने काऊदादाला घरात घेणारी चिवताई वर्तमानातली. माझी दोन्ही मुलं पाळणाघरात राहायची. पाळणाघरात मोठा समीन छोट्या सुयशची फार काळजी घेतो असं पाळणाघराच्या प्रमुख आशाताई नेहमी म्हणायच्या. मुलांना पाळणाघरात ठेवून ऑफिसला जाताना रोजच गलबलायला व्हायचं. त्या काळात लँडलाईन फोन होते, मोबाईल नव्हता. ऑफिसमध्ये बरेचदा मुलं ठीक असतील ना, हा विचार मनाला अस्वस्थ करायचा. एकदा तर लहानग्या सुयशला घ्यायला ऑटोरिक्षा शाळेत गेलाच नाही. त्यावेळी ऑटोरिक्षा मुलांना शाळेतून पाळणाघरात सोडायचा, कारण मी मुलांना घ्यायला जाईपर्यंत संध्याकाळचे 7:30 व्हायचे. तर ऑटोरिक्षा न आल्याने सुयश शाळेतच खेळत राहिला. चपराशी त्याला घेऊन प्रिन्सिपॉल मॅडमच्या केबिनमध्ये गेला. त्यावेळी सुयशनी शाळेजवळ राहणाऱ्या त्याच्या मावशीचा पत्ता सांगितला. तेव्हा त्याला मावशीकडे पोहोचवून दिला गेलं. साहजिकच आईवर टीकाटिप्पणी झालीच. संध्याकाळी सगळ्या गोष्टी कळल्यात. मी फार अस्वस्थ झाले. नोकरी करू की सोडून देऊ, विचारांचं वादळ. पण मुलांच्या भवितव्यांच्या दृष्टीने नोकरी सोडून देणं उचित नाही असा कौल मनाने आणि बुद्धीने दिला. हा होणारा बदल, कोवळेपणा संपत गेलेलं मन.
मुलांचं शिक्षण संपवून ते नोकरीला लागले. मोठा समीन वर्नॉन हिल शिकागोला गेला. रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही. तो तिथे पोहोचला हे ऐकण्याची मनाची अधीरता. त्याला एअरपोर्टवर सोडायला गेले आणि लालसुट कोठाचं ते लहानग्या बाळाचं रूप आठवलं. कुठेतरी नाळ तुटली जात नाही ना? मनातला एक कोपरा पुन्हा अस्वस्थतेने भरून गेलेला. 2011मध्ये माझे यजमान डॉक्टर सुनील यांचं कोविडने निधन झालं. मी पण त्यावेळी पॉझिटिव्ह होते, म्हणून मोठा मुलगा समीन याला म्हटलं की घरी येऊ नकोस, मावशीकडे थांब. कारण तिथून सुनील ॲडमिट असणारं हॉस्पिटल क्रिटिकेअर जवळ होतं. सुनील गेलेत. त्या दिवशी त्याचं सगळं आटपून तो घरी भेटायला आला. मी खाली पार्किंगमध्ये दूर उभी राहून त्याच्याशी बोलले. त्यावेळी मला तो फार गंभीर आणि मॅच्युअर वाटला. त्याला भेटण्यानेच मनाला मिळालेलं सांत्वन फार मोठं होतं. मोठी सून केतकी पॅरिसला गेली. ती तिथे असताना बॉम्बस्फोट झाला. मन हळूवार झालं. पासपोर्टची गरज नसलेलं माझं मन तिच्यापर्यंत जाऊन पोचलं. पण ती सुखरूप आहे कळल्यावर देवापुढे निरांजन लावून साखर ठेवली. दत्तजयंतीच्या दिवशी तिने पॅरिसमध्ये उपवास केला, जप केला. हे ऐकलं आणि चाफा पानापानातून फुलून यावा, त्याचा दरवळ पसरावा तसंच काहीसं वाटलं. दत्तजयंतीत ती मनाने सोबत असलेल्याच्या जाणीवेने उत्साह वाटला. धाकटा मुलगा सुयश आणि त्याची बायको सुप्रिया दोघांना तर कॅनडाचा PRच मिळाला. फार कमी दिवसात सुप्रियाने मनाचा माझ्या ताबा घेतलेला. माहेर सोडल्यावर पहिल्यांदाच माझ्या सुखदुःखातला जिव्हाळ्याची जोड मिळाली होती. माझ्या ऑफिसचं पॉलिटिक्स, नातेवाईक, मैत्रिणी ती सर्वांमध्ये सामील झाली. सुयशचं कॅनडाला जायचं ठरलं आणि एक उदासीनता मनात भिनून गेली. सर्वांमध्ये असूनही मन रमत नव्हतं. तो कॅनडाला जायच्या दिवशी हातपाय दुखायला लागले. डोळ्यात किंचित लालिमा आला. त्याचे सासू सासरे त्याच्या पॅकिंगमध्ये बिझी होते. एअरपोर्टवर मी कधी नव्हे तो बर्गर खाल्ला. माझं मलाच आश्चर्य वाटलं. मनाचं तोल बिघडल्याचं ते प्रतीक होतं की मनातून येणारे कळ. त्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर मी शांत बसलेली. तो फार मोठा झाल्यासारखा वाटला. ती गर्द हिरवी पोपटी लके सुयश दूर जातो आहे ही संवेदना लपेटत होती. बॅगचं वजन जास्त झालं म्हणून सुयश आतून बाहेर आलेला. सुनेची आई माझ्याही पेक्षा जास्त वेगाने धावत गेल्यात काय झालं म्हणून. मनाला समाधान मिळालं की देवाजवळ आशीर्वादासाठी माझ्यासारखेच हात जोडणारे अजूनही दोन हात त्याच्या सोबत आहेत म्हणून. उदासीनतेची जागा समाधानाने घेतली. तो पुन्हा आत गेला तेव्हा मात्र डोळ्यातलं पाणी थांबलेलं.
मुलांच्या प्रवासात मी नागपुरात नोकरी करत होते. सुनील पण यात हयात होते. तिन्ही सांजेच्या वेळी मी ऑफिसमधून घरी यायचे. कंपाऊंड लगतची जाईजुई बहरलेली असायची, पण तिचा सुगंध मुलांच्या आठवणीतच लकेरी द्यायचा. गाभाऱ्यातल्या शांततेत विसावण्याचा ध्यास लकेरींना लागलेला. बोगनवेल तर आपल्याच विचारात मग्न. सुनीलना देवाज्ञा झाली आणि मी कॅनडात आले. अगदी अलीकडची गोष्ट. नायगारा फॉल बघायला जाताना मी बाहेरचं जास्त खात नाही म्हणून सुयशनीसोबत भाजीपोळीचा रोल घेतला. सुप्रियाने पाण्याची बाटली आणि बिस्किटचा पुडा बॅगेत ठेवला. आतापर्यंत मुलं सोबत असले की अशी तयारी मी करायची. अरे, मुलं किती लवकर मोठी झालीत कळलंच नाहीत. यंदा तर कॅनडात सुप्रियाने दत्तजयंती पण थाटामाटात साजरी केली. मी देवघरात दिवा लावते. क्षितिजा पल्ल्याडचा एक कोवळा प्रकाशाचा कवडसा मनात वसवतो. आता सगळंच नवीन. वासनसी रेणानी. तर वाचक हो, असा भावनिक प्रवास तुमचाही असणार तुमच्या मुलांसोबत. तर असं भावनात्मक ऐक्याचं स्मारक ठरणारा आजचा हा आठवणींचा झिम्मा.